आज दिनांक तेरा एप्रिल शनिवार रोजी अंबाजोगाई येथे वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक भाऊ हिंगे यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अंबाजोगाई तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन व प्रचार नियोजनावर सखोल चर्चा करण्यात आली. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभा उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
अशोक भाऊ, आपणास बीड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे उमेदवारी जाहीर केली आणि आपण आज केज, धारूर, अंबेजोगाई कार्यकर्त्याचा संवाद बैठक घेत आहात, काय वाटते आपणास?
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निवडणुकीला निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी मी करत आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत मी या ठिकाणी संवाद साधला आहे. पहिल्या दिवशी गेवराई, माजलगाव आणि वडवणी, काल शिरूर, पाटोदा आणि कडा आणि आज धारूर, केज आणि अंबेजोगाई अशा पद्धतीनं या दौरा झालेला आहे.
साहेब, अ, तुमच्यासमोर दोन्ही कारखानदार आहेत, कसं बघता त्यांच्या?
ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उपेक्षित गरीब मराठ्यांची ही लढाई आहे. हे दोघं साखर कारखानदार आहेत. मी सर्वसामान्य कुटुंबात जन्माला माणूस आहे. हे होत असताना ही जनशक्ती विरोधात धनशक्तीची निवडणूक आहे.
सर, तुषार गांधी का कल स्टेटमेंट आया है कि ऐसा आरोप किया है उन्होंने कि महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी बी बीजेपी की बी टीम का काम कर रही है. आपका क्या कहना है इस?
तुषार गांधी महाराष्ट्र से बाहर है, वो तो कह रहे हैं, लेकिन महाराष्ट्र के अंदर के लोग भी कह रहे हैं ना, जो जिनकी खुद पार्टी रही नहीं वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है.
जी जी.
कहाँ रही राष्ट्रवादी, कहाँ रही शिवसेना, वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है. अरे भाई, तुम्हारा भतीजा गया, अब कांग्रेस का बड़ा लीडर चौहान साहब गया, क्या बोलते ना वो नाक कट गई तो भी हमारे क्या बोलते ना वो दो होल है हमारे, ऐसी परिस्थिती उनकी.
बाळा
सोशल मीडिया सोशल मीडियावर जो आपला व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
तो माझ्या कौटुंबिक कार्यक्रमातला हा व्हिडिओ आहे. पण काही राष्ट्रवादीच्या खोडसळ मंडळींनी त्यांना गावागावामध्ये कुठं प्रवेश मिळत नाही, त्यांना कुठं मताचा जनाधिकार दिसत नाही, म्हणून त्यांची आता पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि म्हणून मला बदनाम करण्यासाठी तो प्रयत्न आहे. पण त्यांना या तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की अशोक हिंगे चळवळीचा कार्यकर्ता भली निवडणूक गेली हर गेली, पण आमचा जर कार्यकर्ता बिथरला पण मात्र रस्त्यावर पुन्हा आम्ही तुम्हाला मुश्किल करू. बा
ज्योतिताई मेटे ज्योतिताई मेटे सध्या निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत, काय सांगाल?
स्वर्गीय विनायकराव मेटे हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र होते.
अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे आणि मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी बैठकीला जात असताना त्यांचा अकाली मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला, त्याची हळहळ सगळ्या बीडवासियांना आहे. म्हणूनच जर अगर महाविकास आघाडीच्या बरोबर जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर मग मात्र जसं कोल्हापूरला आम्ही आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांचे वंशज श्रीमंत शाहू महाराज यांना आम्ही पाठिंबा दिला, या वयामध्ये पवार साहेबांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच ठिकाणी सुद्धा वन टू वन फाईट आहे, तिथं सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्या ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला. तशाच प्रकारचा पाठिंबा देण्याबाबतची भूमिका आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि त्याला बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा होकार दर्शवला होता. पण त्या ठिकाणी दुर्दैवानं ज्योतिताईची उमेदवारी फायनल होत होत असताना हे घबाड आयात झालं आणि उमेदवारी आणली, कशी आली काय आली त्यांनाच माहिती. म्हणजे पाच पाच दिवसापूर्वी जो माणूस भारतीय जनता पार्टी आणि त्या अजित पवारांच्या गटामध्ये फिरत होता आणि सहाव्या दिवशी त्यांनी उमेदवारी आणली, असं काय गोडबंगा झालं ते आपल्याला माहिती, त्या पक्षामध्ये आम्हाला काय देणं घेणं नाही. पण जी हा आम्हाला डमी कॅन्डिडेट वाटतो, डमी कॅन्डिडेट म्हणून आला का असं आमची शक्यता सगळ्या जनताच म्हणायला लागली ना.
मग मॅच मॅच फिक्सिंग आहे का मग?
आणि मग त्यातून हे नाराज हे जे धंदे सुरू केले त्यांनी कालपासून, याचा व्हिडिओ पाठ त्याचा व्हिडिओ पाठ, कुटुंबातला आमच्या लग्न समारंभातला व्हिडिओ बाहेर काढून पाठवणं, ही काय राजकीय ही नाही ना, राजकीय प्रगल्भता नाही. आम्ही कुणाच्या वैयक्तिक चारित्र्यावर वैयक्तिक चारित्र्यावर टीका करून आम्ही मतं मागणार आहेत, कारण फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे.
बरं
आपल्या आपल्या मते जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे डमी असतील तर आपली ह्या निवडणुकीत फाईट कुणासंग होणार आहे?
मी अगोदर सांगितलं, संविधान बदलण्याची भाषा करणारे, जंतर मंतरवर संविधान जाळणारे, या देशामध्ये हुकुमशाही आणणारे, या प्रवृत्ती विरोधामध्ये आमचा बाळासाहेबांचा लढा आहे आणि जे हे कडवं आव्हान जे आहे हे भारतीय जनता पार्टीचं आमच्या समोर आहे.
बरं बीड लोकसभेची आतापर्यंतची जी निवडणूक झाली, दोन हजार नऊ असेल, चौदा असेल किंवा एकोणीस असेल, शेवटी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याला बाजूला सारून मराठा ओबीसीच्या मध्ये होते. मग आता ही नेमकी कशी असणार आहे निवडणूक?
मी सर्वप्रथम जाती त्यांनी जातीचा मुद्दा काढला इतर उमेदवारांनी, तर मी तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये करणार काम करणार कार्यकर्ता आहे. समाज निश्चितपणे माझ्या पाठीशी उभा राहणार आहे. या समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं होतं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्या मंत्रालयामध्ये घुसून लाट्या खाट्या खाणारा हा अशोक कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे आणि पाच टक्के भय आरक्षण तो कोर्ट ने मान्य किया ना, क्यों ना अभी तक उसकी अमलबजावणी हुई? कांग्रेस राष्ट्रवादी ना कांग्रेस राष्ट्रवादी ने की ना भाजपा शिवसेना की. हमारी मांग थी कि वही पाच टक्के आरक्षण कोर्ट ने मंजूर किया, दे दो उनको आरक्षण. आणि ज्यावेळेस N R C C double एचा प्रश्न आला तर सबंध जिल्ह्यामध्ये शाहीनबाग आंदोलन भरवलं गेलं.
भारतीय जनता
त्या सगळ्या शाहीनबाग आंदोलनामध्ये अशोक हिंगे कार्यकर्ता हा प्रत्येक ठिकाणी सहभागी झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजाताई असतील, प्रीतमताई मुंडे असतील किंवा सध्या विद्यमान पालकमंत्री असतील धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला अशा प्रकारचं ते सांगतात.
विकास विकास हा कागदपत्र राहिलेला आहे आणि त्या पंकजाताईंच्या ज्या मंजूर काम आहेत C M G S Y काय मुख्यमंत्री सडक योजना. आज जर बघितलं ना तुम्ही त्या जो समय उमेदवार आहे राष्ट्रवादीचं नाव घेऊ इच्छित नाही मी, एकशे चाळीस कोटीचे कामं त्यांच्या एजन्सीवर त्या ठिकाणी आहेत. कशाचा विकास? बीडच्या रेल्वेचा प्रश्न आहे, दोनशे एकसष्ट किलोमीटरचं काम आहे नगर परळी रेल्वे मार्ग, फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालंय, दोनशे किलोमीटर काम बाकी आहे. आमच्या भगिनी म्हणाल्या त्या दोन हजार चोवीसला मी रेल्वेमध्ये बसून फॉर्म भरायला येणार आहे. मग कुठे गेले रेल्वे? वर्गणात आले.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांना मतं मागणार आहात?
मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजेत, नगर परळी रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे. त्याचबरोबर या बीड जिल्ह्यातून सोलापूर धुळे हा याच्या नवीन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण मंजुरी मिळाली, पण त्याच्या अजून सर्वेक्षणासाठी पैसे पडले नाहीत. जवळपास तीन रेल्वे मार्ग या जिल्ह्यातून जातात, दुसरी घोषणा झाल्यात पण त्याच्या प्रत्यक्ष त्यांना मंजुरी नाही किंवा त्याला सर्वेक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी पैसे पडले नाहीत. ते सर्व रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. या जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देणारा मोठा प्रोजेक्ट नाही, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, स्थलांतरित मजुरांचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नावर बरोबरच या संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल आणि मुस्लिम समाजाच्या पाच मुस्लिम समाजाच्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न मी संसदेत मांडण्याची भूमिका माझी राहणार आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करणार आपण कोणत्या तारखेला आणि त्या तारखेला बाळासाहेब आंबेडकरासह इतर कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत?
बाळासाहेब आंबेडकर पंचवीस तारखेला त्यांची अकोल्यामध्ये निवडणूक आहे, सव्वीस तारखेला. त्या ठिकाणी बाळासाहेब येतील माहीत नाही, पण अंजलिता आंबेडकर आहेत किंवा सुजातभाई, आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमचे प्रदेश प्रवक्ते फारुखभाई अहमद, गोविंद दळवी ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्या अनेकाने मान्यवर असेल त्या ठिकाणी बीडमध्ये शक्ती प्रदर्शन करून आम्ही त्या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करणार आहोत.
धन्यवाद.